तुम्ही कर्टुल्याची भाजी खाल्ला असाल, पण कर्टुल्याची भजी खाल्ली आहे काय? तर आज मी बनवली आहे कर्टुल्याची भजी. तर कर्टुल्याची भजी कशी करायची ते बघूया. पण ते आधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि छान छान कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही कर्टुली किंवा कंटोली घेतलेली आहेत. आता ही मी एकदा धुवून घेतलेली होती. आता याच्या दोन्ही कडा अशा पद्धतीने कट करून याचे मी अशा पद्धतीने काप करून घेणार आहे. आता हे करटुलं थोडंसं मोठं साईजला होतं, त्यामुळे याचे मी गोल काप करून घेतलेले आहेत. आता यातील सगळ्या आतील बिया अशा पद्धतीने यातील सगळ्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी याच्या याच्या सगळ्या बिया मी काढून घेणार आहे. आणि जी छोटी कारली होती साईजला त्याचे मी अशा पद्धतीने थोडेसे लांब काप करून घेतलेले आहेत. आणि हे एकदा मी धुवून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी आणि मीठ घालून याला एक मी दहा मिनिट असंच मिठाच्या पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानुस त्यानंतर चवीनुसार मीठ, तिखट, ह धने पावडर, जिरे पावडर, ओवा थोडासा, त्यानंतर हिंग, त्यानंतर थोडंसं तेल आणि थोडं पाणी घालून आता हे मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच ठेवणार आहे. आणि आता इकडं जे आपण मिठाच्या पाण्यात करटुली ठेवले होते हे काढून मी आता एका रुमालावर हे काढून घेणार आहे आणि थोडंसं हे रुमालानेच अशा पद्धतीने पुसून घेणार आहे, जेणेकरून यातले सगळं पाणी निघून जावावं. आणि थोडंसं कोरडं हे झाल्यानंतर आता हे आपण बेसनच्या पिठामध्ये चांगल्या पद्धतीने सगळीकडून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बुडवून घ्यायचं. सगळीकडून याला पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने चांगलं बुडवून घ्यायचं आणि त्या त्यानंतर तेलामध्ये एक एक घालून सोडून द्यायचं. जेवढं कढईमध्ये बसतील तेवढे यामध्ये घालून घ्यायचे. आणि इथं गॅस फुल्ल करायचं नाही, मीडियम गॅसवर तळून घ्यायचे, नाहीतर वरून करपतील आणि आतून पीठ कच्चं राहील आणि करटुली देखील आतून थोडीशी शिजण्या शिजणार नाहीत व्यवस्थित, त्यामुळे मीडियम गॅसवर एक तीन ते चार मिनिटे त्याला याला तळून घ्यायचं. अलटीपलटी करून दोन्ही बाजूने चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं. हे टेस्टला पण खूप छान लागतात. नक्की एकदा व्हिडिओ करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. जवळजवळ तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीने जे लांब काप मी केले होते ते देखील एक एक घालून अशा पद्धतीने याचे देखील भजी मी सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने तीन ते चार मिनिट याला देखील झालेले आहेत. आता हे देखील मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली कर्टुल्याची भजी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.